हॅलो फ्रेंड्स, मी भारती, welcome back. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कढीपत्त्यापासून recipe बनवणार आहोत. कढीपत्ता आपल्या आरोग्यासाठी किती चांगला आहे हे आपल्या सगळ्यांना त्याचे गुणधर्म माहितीच आहे, तरी आपण त्याचा समावेश आपल्या रोजच्या आहारात केला पाहिजे. तर त्याच्यापासून आपण आजची recipe करणार आहोत. त्यासाठी कढीपत्ता स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, त्यातलं पाणी निथरून घ्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्त्यातली पानं व्यवस्थित आपल्याला एक एक करून मोकळी करून घ्यायची आहे. आता गॅसवर एक पॅन गरम करून घ्यायचं आहे व त्याच्यामध्ये आपल्याला हा कढीपत्ता थोडा थोडा करून भाजून घ्यायचा आहे. कढीपत्ता हा कोरडाच भाजून घ्यायचा आहे, इथे तेलाचा वापर नाही करायचा आहे आणि गॅसची फ्लेम एकदम लो करून द्यायची आहे, नाहीतर कढीपत्ता जळू शकतो. आणि आता ह्याला आपल्याला अगदी मंद गॅसवरती कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत, त्याच्यातलं पूर्ण मॉइश्चर संपेपर्यंत आपल्याला कंटिन्यू हलवत राहत त्याला परतून घ्यायचं आहे. आणि आता थोडं परतल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून गरम पॅनमध्येच त्याला थोडा वेळ राहू द्यायचं आहे. आणि आता याला एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊ. आता पॅनमध्ये आपल्याला पाव वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. आपण 2 वाटी कढीपत्त्याची पानं घेतली होती म्हणून त्याला मी पाव वाटी शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्ती करू शकतात. आणि नेहमी जसं आपण शेंगदाणे भाजतो तसं आपल्याला हे शेंगदाणे चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आणि भाजून झाल्यावरती त्याच्यामध्ये पाव वाटी सुकं खोबरं किसून घालून घ्यायचं आहे. त्याला पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम पूर्ण लो ठेवायची आहे, नाहीतर खोबरं जळू शकतं. आता याच्यामध्ये पाव वाटी तीळ घालून घेतली आहे. या सगळ्या गोष्टी ऑप्शनल आहेत, तुम्हाला त्यातलं काही आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात, पण ह्या सगळ्या गोष्टी आरोग्याला खूप चांगल्या असतात व त्याला प्रत्येकाचे त्याचे तेल बियाणं आहेत, तर तुम्ही हे नक्की वापरा. त्याच्यात तुम्हाला नॅचरल ऑइल तुमच्या शरीरामध्ये जातील. आणि आता तीळ पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे व त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पाववाटी डाळ्या घालून घेतल्या आहेत. डाळ्या पण आपल्याला परतून घ्यायच्या आहेत आणि शेवटी याच्यामध्ये पाववाटी खसखस घालून घ्यायची आहे. व आता गॅस बंद करून जी कढई गरम आहे त्याच्या तापमानमध्येच आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे. सगळं साहित्य परतून झाल्यानंतर त्याला थोडं थंड करून घ्यायचं आहे व त्याच्यामध्ये आपण जो कढीपत्ता भाजून बाजूला ठेवला होता तो त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. आता ह्या सगळ्या साहित्याला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये चवीनुसार 1 चमचा मीठ, 1 चमचा तिखट आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालून घेतल्या आहेत. लसूण घालणं ऑप्शनल आहे, तुम्ही लसूण खात नसाल तर स्किप करू शकतात. सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जे तिखट आणि मीठ घातलं आहे ते इतर साहित्याला पण लागेल. सगळं साहित्य आपल्याला मिक्सर जारमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. मी इथे मोठा जार वापरला आहे म्हणून एकाच वेळेस सगळं साहित्य घेतलं आहे. तुम्ही छोटा जार वापराल तर तुम्ही 2 बॅचमध्ये त्याला वाटू शकतात. आणि याला सगळ्याला आपल्याला छान असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघा, खूप छान आपली अशी कढीपत्त्याची चटणी तयार झाली आहे. त्याला एका एअरटाईट कंटेनरमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. ही चटणी साधारणतः 1 महिना सहज टिकते.
ही आरोग्यदायी कढीपत्त्याची चटणी तुम्ही भाजीमध्ये पण घालू शकतात किंवा त्याचे पराठेही करून देऊ शकतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, काहीतरी कमेंट करा आणि हो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.